नमस्कार मित्र हो, मी शेतकरी पुत्र हनुमंत शिंदे. आज आहे मी आमच्या गव्हाच्या आणि हरभऱ्याच्या शेतीमध्ये. हे बघा, तुम्हाला दाखवतो. अशा पद्धतीचा उत्तम असा एक नंबर क्वालिटीचा गहू आलेला आहे आणि ह्याला जोडूनच हे हरभरा शेती ही बघा, चना फार्मिंग, बेसन यापासून बनवलं जातं. हे गावरान आहे सगळं. हे बघा, हे चना दिसत आहे आपणाला आणि ह्याच्या पलीकडे पण गहू आहे, पुढे दाखवतो. हे बघा, हे हरभरा आहे, आता ह्याला चना येत आहे. घाटा दिसतोय का? हे बघा, हे अशा पद्धतीचा. आणि अशा पद्धतीने हे आपलं गहू, हे बघा गहू पूर्ण, हे गहू आहे पूर्ण. आणि त्याच्या पलीकडे पेरूची बाग आहे, जे तुम्हाला मी थोड्या वेळात दाखवतो. भोपळा आहे, भोपळ्याची अशा पद्धतीची वेल असते. हा बघा, हा भोपळा दिसतोय का? अजून काढायला याला 15 दिवस टाईम आहे याला. 15 दिवसानंतर हा जवळपास 3.5 किलो 4 किलोपर्यंतसुद्धा होतो. ही आहे आपली पेरूची बाग. यामध्ये 360 पेरूचे झाड आहेत आणि आंतरपीक म्हणून आपण यात चण्याचा वापर केलेला आहे. चना लावलेला आहे, गावरान चना आहे. हे बघा चना, अशा पद्धतीनं पेरूला तो फळ पकडलेला आहे, पण ह्याला यायला वेळ आहे, अजून बाहेर यायला वेळ आहे. बघा, अशा पद्धतीचा पेरू तुम्हाला बघायलाच मिळेल. अशा पद्धतीची एकूण 360 झाडं आहेत पेरूची. आणि ह्याला आत्ता आम्ही फार्मिंगसाठी म्हणजे उत्पादन घेण्यासाठी फळ पकडलेलं आहे. ते अत्यंत लहान असं फळ आहे आणि हे पुढच्या 1.5 ते 1.5 महिन्यामध्ये किंवा 2 महिन्यामध्ये येतं. हे अशा पद्धतीचं बारीक बारीक फळं आहेत. हे सगळं भाव करतो आमचा भगवान शिंदे. तर मित्र हो, कशी वाटली आपली शेती? कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय शिवराय.